नमस्ते, कशा आहात तुम्ही सगळे? तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे सकाळी, सकाळचे वाजलेत साडे दहा आणि आज आहे आपल्याकडे हरितालिकेचं पूजन आणि आज बरीच लोकं आपल्या घरी येणार आहेत. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत हरितालिकेचं पूजन, परत मालवणी बाजार, सगळ्या गोष्टी आपण या आजच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर आता आता सध्याकरिता आपण बघूया की हरितालिकेचं पूजनसाठी जी जी तयारी केली जाते ती आपण सध्या पाहूया. काय बनवतेस?
वस्त्र बनवते.
वस्त्र बनवते.
वस्त्र देवी देवाला देवीला दुर्गा आल्या त्या.
इथे ते हरितालिका ठेवलेल्या आहेत मूर्त्या. तर अशा प्रकारे आपण बघितले आहेत हरितालिकेची जी पूजा आहे त्यासाठी काय काय तयारी सुरू आहे. अजून माणसं पण यायची आहेत. सगळं खूप मोठा व्लॉग आहे. आजच्या दिवसात जे जे घडणार ते सगळं दाखवणार. इवन सात दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी ग गणपतीत आमच्याकडे होतात ते सगळ्याचे व्लॉग्स मी टाकणार. कालचा छोटासा व्लॉग होता कारण काल काही खास नव्हतं, त्यामुळे कालचा व्लॉग छोटासा होता. रात्रीच माझा कालचा व्लॉग हा फर्स्ट व्लॉग होता आणि त्यात खा खास काही नव्हतं, जस्ट डेकोरेशन वगैरे सुरू होतं, ते मी त्यात टाकलेलं आहे. एकदम छोटासा व्लॉग आहे आणि आज बघूया केवढा व्लॉग होतो, काय काय गोष्टी होतात त्या मी सगळ्या यात टाकेन आणि सात दिवसाचे सात व्लॉग्स तुम्हाला येतील. तर स्टे ट्यून, सगळे व्लॉग्स पहा, मस्त मस्त कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढे काय काय होतं त्यात. तो आपण निघूया आता मार्केटमध्ये, मालवण बाजार. गणपती आणतायत बघा इथे किती छान. पण माल आपण आलो आता मालवणच्या बाजारपेठेत. बघूया. मार्केटमध्ये जाऊन आम्ही गणपतीच्या बॅकग्रा गणपतीच्या बॅकग्राऊंडसाठी डेकोरेशनमध्ये कापड घ्यायला गेलेलो. आम्हाला व्हाईट कलरचं कापड पाहिजे होतं कारण आमच्या गणपतीच्या धोतरला कॉन्ट्रास्ट होण्यासाठी. त्यामुळे आम्ही गुरुमाऊली शॉपमध्ये गेलो आणि तिथून ते कापड घेतलं. तेवढ्यातच थोड्या वेळात पाऊस आला आणि आम्ही तिथेच अडकलो आणि ऑलरेडी घरी घरून कॉल आलेला की गुरुजी आलेले आहेत हरितालिकेच्या पूजेसाठी. त्यामुळे मी त्याचा शॉर्ट टाकेन पूजा सुरू असताना, कारण गुरुजी येतानाचे वगैरे शॉर्ट्स मला व्लॉग्समध्ये टाकता येणार नाही.
हृदयस्थो जनार्दनः. उमामहेश्वराभ्यां नमो नमः. गंधफुल द्या.
सिद्धिविनायक उमामहेश्वर देवता माझ्या. तर पुढे आपले समस्त या सौभाग्यवती स्त्रियाने तुम्ही मुखीमुखी दिल्याप्रमाणे या ठिकाणी एकत्र जमून यथाशक्ती आपले पूजन भजन केलेलं आहे, तो मान्य करून या सर्व प्रकारे कल्याण करा. सेवा चाकरी करताना जाणत्या जाणते.
ही आपल्याकडे आली आहे एक नवीन पाहुणी, बघा. तर मित्रांनो, आम्ही गेलेलो मार्केटमध्ये, मालवणी बाजारात, पण ॲक्च्युली काय झालं, पाऊस आला, त्यामुळे काही सामान पण घ्यायला भेटलं नाही आणि तसंच रिटर्न घरी यावं लागलं. आणि ऑलरेडी भटजी आलेले होते, पूजा सुरू झालेली होती, तो त्यामुळे पहिल्यापासून पूजेचा व्हिडिओ नाही आहे, पण जे छोटे छोटे मी क्लिप्स घेतले ते मी ब्लॉगमध्ये नक्की ॲड करेन. आता घेऊया डेकोरेशनसाठी हे जे आपण कापड आणलं आहे ते लावूया आता.
मी पहिलं एक लावलेलं आहे
हे त्याच्या हे लावलेलं आहे एक, त्याच्यावरती एक व्हाईट कलरचं कापड लावूया.
खिडकी पण.
हे बघा, हे डेकोरेशन केलेलं आहे आम्ही, म्हणजे पप्पांनी आणि काकांनी मिळून. सिम्पल्स आहे पण छान आहे. आता आपण बघूया जेव्हा गणपती बाप्पा इथे बसतील तेव्हा हे कसं दिसेल. आता काही वेळात आम्ही जाणार आहोत गणपती आणायला. तर आता आम्ही चाललो आहोत गणपती आणायला. ही आहे माझी निकिताई, मुंबईवरून आली आहे. आता आम्ही चाललो आहोत गणपती आणायला. तर बघूया गणपतीच्या शाळेत किती छान छान गणपती आपल्याला बघायला भेटणार आहेत. ते आहेत माझे मोठे काका. <laughs> चला चला, संभाजीराजे. बघा किती छान छान गणपती. आता आम्ही चाललो गणपती घेऊन मुंबईहून.
आता काय सुटून घे घे.
गणपती
हे
चाललो आम्ही घेऊन.
सारखं गाडी गाडी.
घे तरी गणपती चढत जा.
तो हे काढ, तो चेहरा दाखव. तसंच ठेव, बंदच करून ठेव.